दादानी काय केलं? 70,000 कोटीचा घोटाळा करून विकास केला का? आणि दत्ता भरणे बी यावेळेस, दत्ता भरणेने तर 2033ची तयारी केलेली आहे ना आमदारकीची, तो 2024ला होतोय का तो बघ म्हणावा आधी.
की आजी दादाच्या मागं सगळा तालुका आहे, 5 तालुका आहे इथं. तुम्हाला सांग, कमीत कमी 3 लाखांनी येईन. तुम्ही मला सांगा, माझं नाव लिहून घ्या.
एका नाण्याच्या दोन बाजू, शोले.
शोले.
कुणी तुम्ही पलटी करा, उताना करा, शेवट अमिताभ बच्चननी काय लावले रुपयाला एक दोन्ही बाजू एकच होती.
अजितदादाच बरा आहे.
नाही नाही नाही, दादाला कशासाठी मत द्यायचं? दादा गेले भाजपमध्ये. भाजपने काय केलंय? 2000 रुपये देतो, कुठलं देतो 2000 रुपये modi? आपलं 60 रुपयाचं पेट्रोल 120ला नेलंय. हा हाय का कांद्याला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का? सूर्यफुलाला भाव आहे का? हाय कशाला भाव आहे? शेतकऱ्याचं कपाट मोडून टाकलं ते मोदीनं. मोदीला कशासाठी मत द्यायचं?
हे बघा, मी आहे भाजपचा माणूस.
बर.
तर भाजपच येणार.
जगाला जाहीर आहे, पंतप्रधानांनी जाहीर केलं ना 70,000 कोटी.
नेते मंडळी मतदार ऐकत नाही ना कोणाचं, नेत्यांचं मेन पॉईंट आहे ती. पुढाऱ्यांचाच कटाळा आलाय मतदाराला.
दादाच. दादाच्याच मागं. ओनली वन दादा.
तुम्ही सांगा की.
<laughs> आम्ही सांगा बाबा हुशार आहेत बाबा.
हे राष्ट्रवादी कार्य त्यांना माझा एक प्रश्न आहे, त्यांना विचारून सांगावा केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? आता मी एक मिनिट आहे का, खास मला दोघा तिघाच फोन आलं, पडऱ्यांचं नाही बरं का.
नाही, ऐका की. आम्ही काय करतोय?
हे का, ही खुरप पाण्याची बाटली घेऊन आलो खास तुम्हाला मुलाखत द्यायला.
बारामती लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी सध्या चालू आहे. एका बाजूला सुप्रियाताई आहेत तर एका बाजूला सुनेत्राताई आहेत. काही अपक्ष म्हणूनही काही फॉर्म पडण्याची दाट शक्यता आहे. त्यातच मराठा आरक्षण हे पेटलेलं आहे आणि त्यांचेही उमेदवार या ठिकाणी असणार आहेत. शेतकरी संघटनेने दंड थोपटलेला आहे तर दुसऱ्या बाजूला शिवतारे बापूंनी सुद्धा दंड थोपटलेला. अशा या परिस्थितीत बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांच्या मनात काय चालू आहे ते काढण्याचा सध्या आम्ही प्रयत्न करत आहोत आणि तेच काढण्यासाठी मी सध्या आलेलो आहे indapur तालुक्यातील बोरी या गावात. बोरी गावात ही यंग जनरेशन, युवा पिढी, काय युवा पिढीच्या मागं काय म्हणता? एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, काय आता म्हणत आहे?
साहेब साहेब.
का बरं साहेब?
साहेब येणार, साहेबांनी विकास केला.
दादानी केला की?
दादानी काय केलं? 70,000 कोटीचा घोटाळा करून विकास केला का? काय केलं दादानी सांगा की तुम्ही.
तालुक्यात रस्ते बिस्ते काय आता?
कोणी केलं? दादानी खिशातलं पैसे दिलं काय?
बर.
हा सांगा ना.
बरं, आता लोकसभेचं कसं?
लोकसभेला सुप्रियाताईच येणार.
तुमचे आमदार नाहीत तुमच्या बरोबर.
नसू द्या ना, नाव तर आहे ना.
बर.
शरद पवार हे नावच लय मोठं आहे.
बर.
ज्याला कळालं त्यांनी धरलेच ना शरद पवार हे नाव मोठं आहे ते.
बरोबर. मुद्दाम आहे ना, खोचक प्रश्न का का मी विचारतोय, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आणखी काय आज चालू आहे ना ते काढण्याचा प्रयत्न आहे. काय आता चिन्ह बदललं दादा?
अहो चिन्ह बदलू द्या, सगळं नाव जाऊ द्या, पण शरद पवार हे नावच मोठं आहे. हे दिल्लीला बी कळालेलं आहे. तुमच्या लक्षात आलं का? दिल्लीला बी हे कळालेलं आहे.
आता तालुक्यातलं राजकारण पुढं कसं होईल आता?
तालुक्यातलं राजकारण चांगलंच होणार आहे.
बर.
आणि दत्ता भरणे बी यावेळेस, दत्ता भरणेने तर 2033ची तयारी केलेली आहे ना आमदारकीची, तो 2024ला होतोय का तो बघ म्हणावा आधी.
बर. आता तुम्ही बघताय एका बाजूला बेरोजगारी आहे, एका बाजूला वेगवेगळे प्रश्न आहेत, तर दुसऱ्या बाजूला आरक्षणाचे पण प्रश्न महत्वाचे आहेत. ही जी सरकार आहे ते सरकार ह्या सगळ्या गोष्टी सोडवण्यात अपयशी ठरलंय असं वाटतंय का काय?
भाजप पहिल्यापासूनच हे अपयशी आहे, पहिल्यापासूनच भाजप अपयशी आहे की कधी त्यांना यश आले? त्यांनी सरकार आणले, त्यांनी देशावर चांगले दिवस आणल्यात, कधी आणल्यात त्यांनी? वाईटच दिवस आणले ना.
सुप्रियाताई निवडून येतील असे तुमचं मत आहे? किती मतांनी?
1001% निवडून येणार.
किती मतांनी?
लीड जास्तच आहे यावेळेस. गेल्या वेळेस तरी 1 लाख काहीतरी मताने आलं, तर ह्या वेळेस त्याच्यापेक्षा जास्तच येणार.
काय तुम्हाला काय वाटतं?
सुप्रियाताई येणार.
बर.
हा, कारण मोदीने सगळं गॅस हे वाढवला आहे, 1100-1200 रुपये गॅस, ते परवडत नाही ना सर्वसामान्यांना. आता मग 100-200 रुपये कमी केले पण काय उपयोग नाही ना. त्यामुळं सुप्रियाताईंनी शरद पवारांनी पहिलं शेततळे हे दिले ती बोरेगावांना, त्यामुळं काय नाही अडचण.
तुमच्या गावात काय असं विशेष बदल झाला?
विशेष म्हणजे पहिलं शरद पवारांनी केल्यामुळं आता प्रगत झाली ना. शेततळे ही पहिल्या कृषी मंत्री असताना दिलं, त्यामुळं गावचा विकास झाला.
बर, तुमचं काय मत?
केंद्रात सुप्रियाताई, तालुक्यात भरणे मामा.
बर बर, रोखठोक आपलं बोल.
रोखठोक.
<laughs> बर बर. सुप्रियाताई निवडून येतील असं वाटतंय का?
100%.
काय असं ठोस आहे की सुप्रियाताई निवडून येतील?
सुप्रियाताई शरद पवारांमुळे 100% निवडून येतील आणि ताईचं काम पण तसंच आहे, सर्वसामान्य लोकांशी कनेक्ट आहेत, त्यामुळे सुप्रियाताई 100% येतील.
चला, बोलायचंय का आणखी इकडे कोणाला बोलायचंय? या इथे, या इथे. नाही नाही ना, थांबा थांबा थांबा, जा ते बोललेत. हा बोला.
मला कळतंय की अजितदादाच्या मागं सगळा तालुका आहे, 5 तालुका आहे इथं.
बर.
तुम्हाला सांगतो, कमीत कमी 3 लाखांनी येईन. तुम्ही मला सांगा, माझं नाव लिहून घ्या.
बर.
मग अजितदादाची मंडळी.
कोण येईल पण? बर.
3 लाखांनी येणार आहे मी म्हणतो.
बर बर. काय म्हणाल आता, एका बाजूला शरद पवार आहेत, एका बाजूला अजितदादा आहेत.
अजितदादाच बरा आहे.
कशा पद्धतीने आता तुम्ही अजितदादाला म्हणजे काय म्हणून अजितदादा?
चांगला आहे, नेता चांगला आहे.
काय काय सुधारणा केली दादा?
आता दिसते काय सुधारणा केल्यावर दिसतेच की.
बरं बरं, दादांच्या बाजूने सहमती आहे तुमची. ठीक आहे, चला. दादांचे उमेदवार सुनेत्राताई पवार असू शकतायत. चला, काय काय नाव आहे तुमचं?
रमेश पांडुरंग शिंदे.
काय वाटतं, काय आता प्रश्न तर तुम्हाला कळला असेल, काय वाटतं आता हे सगळी राजकारण बघताय तुम्ही?
पवार साहेबाचं काम मोठं आहे या बोरीगावामध्ये. कर्जमाफी 2008 साली 70,000 कोटीची केलेली आहे. त्याचा लाभ आमच्या बोरीकरांना सगळ्यात जास्त झालेला आहे. पुन्हा पवार साहेबांनी गारपिटीच्या वेळेस बी पुनर्गठन केलं होतं, त्याचा बी लाभ प्रचंड बोरीकरांनी घेतलेला आहे. पुन्हा शेततळी बी सगळ्यात जास्त म्हणजे पुणे जिल्ह्यात सगळ्यात जास्त बोरीमध्ये आहेत, द्राक्ष बागा आहेत आणि त्याचा लाभ बोरीकरांनी प्रचंड घेतलेला आहे. आणि केंद्रामधून सुद्धा अनुदान पवार साहेबांनी बोरीकरांना मिळवून दिलेलं आहे.
कसल्या स्वरूपातलं अनुदान?
ते शेततळ्याचं.
शेततळ्याचं.
आणि पाण्याचं बी कॅनलवरनं पाण्याचं बी पवार साहेबांनी ते त्या टायमिंगला रामराजे निंबाळकरांना आणून ते उचल पाण्याने शेततळी भरण्याचं सुद्धा काम प्रचंड मोठं केलेलं आहे.
काय वाटतं आता बोरीकरांच्या मनात काय असेल, म्हणजे काय इथं काय होईल, <laughs> अंदाज काय आहे?
बोरीकरांचं काय साहेबाचीच मागणी.
साहेबांच्या मागे. कारण साहेब मी एक दोन वेळा बातम्या पण पाहिल्या होत्या, त्यामध्ये साहेब बोरीमध्ये आले होते, असं काय होतं?
साहेब आले होते.
कशासाठी आले होते?
हेच द्राक्ष संदर्भातच ते भेटीगाठी घेतात काय अडचणी आल्यानंतर. शिवाय बोरीकरांना ते बाहेर बी द्राक्ष संदर्भ इम्पोर्टेडसाठी.
दुसऱ्या बाजूला दादा आहेत ना, पण दादांनी पण विकास केला भरणी मामांच्या माध्यमातून.
नाही, त्यांचं नाही काय सांगता येत, पण पवार साहेबांचं प्रचंड मोठं आहे बोरीकरांमध्ये काम आहे.
पवार साहेबांचं काम आहे. काय बाई आहे ते बाबा, दुकान आहे का तुमचं? असू द्या, एकच सांगा फक्त. अहो काय चाललंय ते तर सांगा फक्त तुमचं.
नाही, आपल्याला नाही काय सांगायचं, इकडे लोक आहेत तिथं विचारा.
चला, जे व्यावसायिक आहेत ना, त्या व्यावसायिकांची पंचायत अशी होती, ज्यावेळेस आम्ही त्यांना प्रतिक्रिया विचारतो त्यावेळेस त्यांचा इनडायरेक्टली व्यवसायावर काय परिणाम होऊ नये यासाठी ती प्रतिक्रिया द्यायला हे करतायत.
आपल्याला नाही काय सांगायचं.
या इकडं, थांबा थांबा थांबा. काय नाही, माझा प्रश्न अगदी साधन सोपं असते दोघा. माझं म्हणणं काय आहे, आता लोकसभा लागली, सर्वसामान्य मनात काय चालू आहे आता? एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, चिन्ह बदललंय, काय म्हणत आहे?
चिन्ह बदललं असलं काहीतरी साहेब तुतारी.
बर.
लोकसभेला दादा, आपलं साहेब लोकसभेला साहेब, विधानसभेला बघू खाली काय असेल.
बर, का बरं एवढं काय असं काम?
नाही नाही नाही, दादाला कशासाठी मध्ये द्यायचं? दादा गेले भाजपमध्ये, भाजपने काय केलंय?
काय केलं?
2000 रुपये देतो, कुठलं देतो 2000 रुपये modi? आपलं 60 रुपयाचं पेट्रोल 120ला नेलंय. हा हाय का कांद्याला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का? सूर्यफुलाला भाव आहे का? हाय कशाला भाव आहे? शेतकऱ्याचं कपाट मोडून टाकलं ते मोदीनं. मोदीला कशासाठी मत द्यायचं? modi येऊ नाही म्हणून दादाला मत नाही, साहेबाला मत.
दादांनी घेतलेला निर्णय बरोबर नाही असं म्हणायचं?
नाही नाही, दादाचं चुकीच निर्णय, साहेबाच्या विरोधात गेले.
पण आता काय झालंय माहितीये का, सर्वसामान्य लोकांना घड्याळ माहितीये, आता हे चिन्ह नवीन आलेलं आहे, त्याचा काय
तुतारी पोचली की सगळीकडे, सगळीकडे पोचले. तुतारी कधीच पोचली. तुतारीचं काय राहत नाही, तुतारी सर्वसामान्य माणसापर्यंत जाऊन पोचली, त्याचं काय अडचण नाही.
बोरीकरांच्या जीवनात काय असा बदल झाला की तुम्ही पवार साहेब म्हणता?
त्यांनी बोरीसाठी भरपूर काय केलेलं आहे पवार साहेब, तसं काय नाही.
काय केलं?
भरपूर दिलेलं आहे त्यांनी. इथं काय गारपीट झाली, काय झालं, त्यांनी लगेच इथं येऊन लोकांचं सहानुभूती केलेली आहे, गाठी बिटी घेतलेली आहे, त्या काय केलेलं आहे दादानी बी केलेलं आहे, तसं नाही, पण मोदीमुळे दादांमध्येच नाही.
बर, मोदीमुळे दादा, म्हणजे दादांनी घेतलेला निर्णय बोरीकरांना मान्य नाही असंच या ठिकाणी म्हणता येईल, बरोबर?
एवढंच.
चला आपण थोडस खाली जाऊया या ठिकाणी. चला, निवांत बसलाय.
निवांत बसला, पांडुरंगाच्या इथे दर्शनाला आलतो, तिथून येऊन तर ठेपा खेळा चाला येत नाही, काय नाही, आज अवस्था अवघड आहे आमची.
काय आता बघताय तुम्ही बाबा, एका बाजूला साहेब आहेत, दादा आहेत एका बाजूला, काय करायचं सर्वसामान्य लोकांनी आणि बोरीकरांच्या मनात काय असू शकतंय आता?
बोरीकरांच्या मनात काय नाही, सरळ सरळ मार्गे बोरीतली लोक वावरतात, तसे काय वाईट भावना कोणाचीच नाही तशी. जे येईल ते आपल्याच मानणारे लोक आहेत.
पण आता आता एक कोणतरी घ्यावं लागेल ना, एक तर साहेबांच्या बाजूने जावं लागेल किंवा दादांच्या बाजूने.
अहो शिवलगत कसं चाललं, एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत त्या. कुणी कमी पलटी केली आणि कशी केली तर काही उपयोग होत नाही, शेवटी काय व्हायचं ते होतच. एका नाण्याच्या दोन बाजू शिवलगत.
शोले.
हा, कुणी तुम्ही पलटी करा, उताना करा, शेवट अमिताभ बच्चननी काय लावले रुपयाला, एक दोन्ही बाजू एकच होती.
काय नाव आहे तुमचं?
आनंदराव.
हा?
आनंदराव मारुती शिंदे.
बर, काय व्यवसाय आहे तुमचा?
काय नाही, आपलं शेतीवाडी.
शेतीवाडी. काय आहे रानात?
ऊस आहे, कडवाळ आहे, तेवढंच आहे.
काय बघताय आता राजकीय परिस्थिती बघताय तुम्ही, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला पवार साहेब आहेत, काय करायचं आता ह्या इलेक्शनला? आचारसंहिता लागली, आता काही दिवसात मतदान आहे 7 मेला.
आता काय जगाबरोबर आपलं बी आहे काय.
<laughs> पण काय जगाबरोबर आपलं म्हणजे काय? काहीतरी एक आता निवडावं लागलेच की.
जगाबरोबर काय आता.
पवार साहेबाबरोबर जायला लागलं आपलं.
तुमचं काय मत आहे?
हे बघा, मी आहे भाजपचा माणूस.
बर.
तर भाजपच येणार आणि त्यात दादाचा बी नंबर लागणार आहे.
बर.
हा, कळलं का?
बर बर.
पवार साहेबांनी आम्हाला ज्यावेळेस आम्ही इथं हायस्कूलला होतो त्या टायमाला आम्हाला फसवलेलं आहे. तुम्हाला काय करायचं, माझा प्रचार करा, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो. आणि ज्यावेळेस पुण्याला SRPची भरती निघाली त्या टायमाला आम्ही बंगल्यावर गेलो. मी नाही ओळखत, गृहमंत्री होती त्या टायमाला.
बरोबर.
म्हणजे आम्ही काय तुम्हाला ओळखत नाही. आणि ते काटेवाडीची पोरं आमच्या गावात पेरू काय येत होती, त्यांना भरती केली. म्हणजे आमचं शिकून काय फायदा झाला?
हां हां
त्यामुळं मी तेव्हापासून अजिबात नाही, इकडंच जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीचं काम सध्या चालू जोरात. काय बाबा तुमचं काय मत आहे?
काय देण्यात येईल ते करायचं, काय ते
पवार साहेब धरायचे का अजितदादा धरणार?
आता दोन्ही म्हणायचं.
आता मत तर एकच द्यावं लागेल की हो.
एकच द्यायचं तर किती द्यायचं? तर दोन मंडळीचे एक, आमचे एक.
हो, ती नाही म्हणत मी. उमेदवार आता दोघांपैकी एकालाच निवडावं लागेल की.
असं होय.
काय काय म्हणत आहे आता?
काय नाही, माझ्या लक्षात येत नाही लक्षात.
<laughs> एक सर्वसामान्य लोक बघा, काही शेती करतायत, काही उद्योगधंद्यात आहेत, अशी पंचायत आहे ना. कारण ह्या गावावर जसं पवार साहेबांचं प्रेम आहे तसं दादांचं पण प्रेम आहे. त्यामुळं कोणती बाजू घ्यायची ह्या द्विधा अवस्थेमध्ये ही सामान्य लोक आहेत. चला या पुढं, या इकडं. काय म्हणता, काय नाव आहे तुमचं? या.
सुहास नारायण पाटील.
बरं बरं. काय आता मनात चालू आहे प्रश्न, आता तुम्ही ऐकला असेल.
हो हो, पण काय 101% तर अजितदादांच्याच मिसेस वहिनी लागणार.
हां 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 हा बा तिथं आलो. हां, बोला.
काय नाही अडचण, दादांच्याच वहिनी लागणार. आता कसं झालंय, ताईंनी आता पदर ताई होत्या, पण ताई ह्या बोरीगावात कवचित म्हणजे एकदा लोकसभेच्या करून गेल्या बारीने 2000 वाटते, आता हे 24 म्हणजे 18 का 19 मध्ये काहीतरी त्या प्रचार करून गेल्या, ती परत फिरकल्यात नाही तेव्हा 5 वर्ष. त्याच्यामुळे पुरती जनता नाराज आहे ताईंवरती.
बरोबर. म्हणून सुनेत्राताईंना या ठिकाणी मतदान होऊ शकतं असं.
100%.
हा, काय कुठं चाललाय तुम्ही गाडीवर इतक्या सकाळ सकाळ?
रानात निघालोय.
काय आहे पिशवीत?
काय नाही, हा.
डबई. काय बघताय आता तुम्ही राजकीय परिस्थिती एका बाजूला दादा आहे.
काय शरद पवार शरद पवार नाही, शरद पवार शरद पवार नाही, काही काय 70,000 घोटाळा केलाय.
इकडून या, इकडून इकडून या, इकडून या. हा, इकडं इकडं कॅमेरा काय?
हो, 70,000 घोटाळा केलाय, स्वार्थासाठी गेले ते. शरद पवार शिवाय पर्याय नाही.
पण विकासासाठी गेलेत असं म्हणतात ना दादा?
नाही ना विकासासाठी.
बर
जगाला जाहीर आहे, पंतप्रधानांनी जाहीर केलं ना 70,000 कोटी.
बर.
शरद पवाराशिवाय पर्याय नाही.
पवार साहेबांनी काय केले असं?
काय केलं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात जनता राजा आहे, काय दिसतंय की लोकांना, काय सांगावं लागत नाही.
एकंदरीत ही सगळं दादांनी केलं हे योग्य वाटतंय?
नाही, काय केलं, चुकीच केलंय.
पण आता चिन्ह बदलले फरक पडेल ना की?
काय नाही, काय फरक पडत नाही. तुतारीचा पर्याय नाही. चिन्ह बदललं आणि काय बदललं तरी माणसं बदलत नाहीत. तुम्ही तुमचे स्वतः बदललाय, पण साहेबाशिवाय पर्याय नाही.
बोरीकरांचं प्रेम आहे का साहेबांवर का दादांवर?
जे त्याची इच्छा आहे.
एक अंदाज सांगा चला.
नाही ना, तसं सांगता येणार.
<laughs> बर बर बर
जे त्याची इच्छा आहे. जे त्याची इच्छा आहे, त्याचं काय, ज्याच्या त्याच्या मनाचं कोणी शकत नाही.
तुमचे पुढील 5 वर्षाचे हे जे प्रश्न आहेत ते सुनेत्राताई चांगल्या पद्धतीने सोडवू शकतील का सुप्रियाताई?
नाही, शरद पवार सुप्रियाताई सोडू शकतात.
सोडू शकतील.
हो.
एकंदरीत कामकाज कसं वाटलं त्यांचं?
कुणाचं चांगलं वाटलं की सुप्रिया आहे म्हणून, शरद पवार आहेत म्हणून आज हे आले ते म्हणून नाही. गुरुला नाही, गुरुने डोळा उघडल्यावर कळल.
<laughs> हे बेधडक प्रतिक्रिया मिळेल बाबा. चला या इकडं. काय झालं का धारा पाणी? ही लय निवांत बसला तुम्ही. या या, मला थोडी जागा द्या. काय म्हणता, काय नाव आहे तुमचं?
बाळासाहेब पाटील.
बर बर. काय व्यवसाय काय?
व्यवसाय आपलं शेती करणं, मजुरी करणं.
शेती, काय आता राजकीय परिस्थिती बघता येऊ तुम्ही, साहेब आहेत, दादा आहेत,
अहो साहेबाशिवाय पर्याय नाही. दादा कुठनं आले? साहेबामुळे आले. आता ही जशी अनुभवी आहे सुप्रियाताई आहे, तशी अनुभवी आहे का? मग जायचं पाठीमाग कोणाच्या खोड धरायचं पहिलं, म्हणजे बहुतेक करून बोरीत हाच हिशोब आहे.
पण आता बघताय तुम्ही तुमच्या तालुक्यातले सगळी नेते मंडळी एका बाजूला आहेत आणि सर्वसामान्य लोक एका बाजूला आहेत.
नेते मंडळी नेते मंडळी मतदार ऐकत नाही ना कोणाचं, नेत्यांचं मेन पॉईंट आहे ती.
कसं ऐकणार आहे सांगा?
पुढाऱ्यांचाच कटाळा आलाय मतदाराला, त्याच्यामुळं मतदार जे आहे ते ह्यांच्या मागं नाही.
एकंदरीत सुप्रियाताईंनी जेवढं काम केलं आता खासदारकीचं, त्या कामाबद्दल तुम्ही खुश आहे का? म्हणजे काय
खुश आहे, खुश आहे. अनुभव आहे तिच्या वडिलाचा, संस्कार तिच्यावर चांगले आहेत, त्याच्यामुळे ती कामं करतच राहते.
सुनेत्राताई पण मांडतील की तुमचे प्रश्न?
काय त्यांना अनुभव आहे का? सुनेत्रा घरात आहे, जरी त्यांचे मालक मुख्यमंत्री असलं तर पण सुनेत्राला काय अनुभव आहे त्याचा?
तुम्हाला काय वाटतं?
पवार साहेब.
बर, का बरं?
पवार साहेबामुळेच ही आहे ती. एक आता एकांतर ह्यांनी हे केलं ना, पवार साहेब नसतं तर हे आलं असतं का?
पण सगळे तुमच्या आता आमदारच तुमच्या बरोबर नाही ते काय?
आमदार नसलं ना तरी सुप्रिया सुळे निवडून येतात का नाही बघा.
वैयक्तिक आमदार चांगले आहेत ना, काय अडचण नाही.
आमदार चांगले आहेत.
हा, त्यांच्याबद्दल आम्हाला प्रेम आहे. पण हे जे चाललंय लोकसभेचं हे नाही प्रेमात.
भाजपकडे आता समर्थन केलं दादांनी, योग्य वाटतंय का?
नाही वाटत.
बर, बोला, तुमचं राहिले नाही मग.
बरोबर आहे की नाही वाटत आम्हाला.
आता काय सुनेत्राताई पण तुमचे प्रश्न मांडू शकतात पुढं.
काय सांगता येतंय पुढचं?
पुढचं काय सांगता येतं, पुढं गेलं तरच प्रश्न मांडतील, नाही गेल्यावर घरी बसतील.
एकंदरीत आता बघतोय indapur तालुक्याची काय स्थिती आहे, म्हणजे काय परिस्थिती?
अहो सुप्रिया सुळे हीच नाही ना, पर्यायच नाही. काय आहेत तर सगळे आहेत त्याच्यामुळं.
बर, चला, तुमचं काय मत आहे बाबा? एकच सांगा.
नाही काय पवार साहेबाशिवाय काय देणं घेणंच नाही ना कोणाचं. पवार साहेबापासून तरी सगळी सूत्र हल्लेली आहे ती. पवार साहेब जर नसते तर ही मोहर उभं राहिलीच नसती ना. हा, जी जुनं जे आहे ती जुनच राहणार.
पण मी मुद्दाम परत एकदा प्रश्न करतो की तुम्ही निवडून दिलेले आमदार आता तुमच्या बरोबर.
अहो आमदार जरी आमच्या संघ असले तरी पवार साहेबामुळेच आमदार आहेत. पवार साहेब जर मोहर नसतं तर ही माग आलीच नसती की.
आता पुढे त्यांचं सीट धोक्यात आहे काय आमदारांचं?
आता आमदाराचं काय सांगता येणार नाही, पण शक्यतो सुप्रियाताईशिवाय पर्यायच नाही ना. हा,
काय झालंय आता, आता मुद्दाम मी सगळ्यांना थोडासा आवाज कमी करायचा, मुद्दाम मी प्रश्न करतो, तालुक्यात विकास केला, रस्ते केले मामांच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून, तरी का मतदान करायचं नाही त्यांच्या?
पवार साहेबाच्या माध्यमातून हे रस्ते झालेत. आता एक अजितदादा इकडे गेले भाजपकडे, त्याच्यामुळं अजितदादामुळं म्हणताच येणार नाही. हे सगळं पवार साहेबामुळं झालं.
पवार साहेब, तुमचं काय मत?
पवार साहेबामुळे झालंय सगळं. पवार साहेब जर नसतं सत्य तर ही मोहर आलीच नसती ना. मग आता वर्ष जो पवार साहेबाशिवाय पर्यायच नाही.
लक्षात घ्या, कट्ट्यावरच्या चर्चा आहेत ना, ज्या गावाकडच्या कट्ट्यावर जे चर्चा होतात त्या अगदी मनमोकळेपणाने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आम्ही बोरी गावात आहोत आणि बोरी गावात आता आम्ही काही बाईट्स घेत आहोत. ह्या बाजूला जाऊ थोडं, ह्या बाजूला या, या इकडं घेऊ घेऊ सगळ्यांचे घेऊ. फक्त अट एक आहे, कुठलाही पुढारी आम्ही घेत नाही ह्याच्यामध्ये. सर्वसामान्य लोकांच्या मनात काय आहे ते आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. चला असू दे, या इथं.
साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे, modi साहेबांनी चांगलं काम केलेलं आहे. देशाच्या नेतृत्वाखाली modi साहेबांनी चांगलं काम केलंय. त्यांनी देशाचा अनुभव आहे त्यांना. त्यांनी modi साहेबांनी देशाला आपल्या GDP चांगल्या अवस्थेत आहे.
खासदारकीचं बोला.
खासदारकीचं सुप्रिया सुळे हे जिंकतील असं वाटतंय, कारण की पवार साहेबांचा या बाबतीत दरारा खूप जास्त आहे.
बरं चला या इकडे थोडं, या इथं, इथं या, इथं या, इथं अहो या, इथं या, या इकडं. तुम्हाला बोलायचं या इथं. बाबा बघताय तुम्ही राजकीय परिस्थिती, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत.
बर,
आता काय मनात चालू आहे, कुणाला काय आता करायचं पुढे?
आम्हाला काय शेतकरी दादा पाणी देते, जास्ती झालेलं लाईटन पाणी, त्याच्यामुळे बस शेतकरी काय लागते, पद लागते का काय?
हा हा हा,
दादा चांगला.
मग कुणाला आता दादा चांगला?
दादा चांगला पाणी देते भरपूर, 30 जून पर्यंत कॅनल आहे.
बर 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 बर. सुप्रियाताईंचं कसं?
नाही सुप्रिया आम्ही आपल्या दादाच्या मागे.
दादाच्या मागे. चला या इथं या. काय म्हणता, बघताय प्रश्न विचारलेला तुम्ही ऐकलाय, कसं आहे आता?
दादाच.
बर,
दादाच्याच मागं आम्ही. ओनली वन दादा.
कारण
दादाची कामच आहे ती.
दादा, भाजपाला समर्थन दादांनी केलं ते वैयक्तिकरित्या तुम्हाला आवडलं का?
हो, आवडले.
आवडलं.
आवडलं.
विकासाच्या हेतूने त्यांनी गेले तसं?
हो, विकास त्यांनी गेले.
पण modi साहेबांनी तर एक आठवड्यापूर्वी सांगितलं होतं त्या प्रवेशाच्या आधी थोडक्यात की बाबा असा असा भ्रष्टाचार आहे म्हणून, मग त्याबद्दल काय मत?
भ्रष्टाचार
आकडा किती सांगितला होता? हा हा, लोक सांगतायत, मी नाही सांगत, पुढं बोला.
ते आता तिथं वरच्यांचे आहे, पण तिथं खाली जे आहे ते आमच्या दादाच आहेत, फक्त ओनली वन दादाच.
ओनली वन दादा. चला या या या, थांबा सगळ्यांची घेतो. तू बाबा काय नाव आहे?
नामदेव निवृत्ती कवितके.
बर बर. आता राजकारण बघताय कसं चालू आहे, साहेबाच्या मागे जायचं का दादाच्या मागे जायचं, आता काय करायचं?
आता काय, तीच मोठा तेढा
तिढा आहे का नाही आता मोठा?
लय मोठा तेढा आहे.
आता कसं सोडवायचं? आता सोडवावं तर लागेल.
आता काय नाही, काहीतरी करून सोडावं लागणार की.
आता मत तर एकच द्यायचं की आपल्याला.
हो.
मग आता काय करायचं?
काय आता सांगते लोक सांगत्याप्रमाणे, तुम्ही काय सांगताय तुमच्या?
आम्ही विचारतोय, आम्हाला काय, आम्हाला सगळे सारखेच.
तुम्ही सांगा की.
<laughs> आम्ही सांगा बाबा हुशार आहेत बाबा. चला या इकडे. नमस्ते. नमस्ते. काय काय एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, काय वाटतंय?
ताईला मतदान भरपूर होईल, सुप्रिया ताईला.
सुप्रिया ताई का बरं सुप्रिया ताईंना करायचं मतदान?
तर सुप्रियाताईंनी बरीच कामं केलेली आहेत तालुक्यात बी, गावात बी बरीच केलेली आहेत. आमचं गाव पूर्णपणे राष्ट्रवादीच आहे, पण आता त्याच्यात काय राहिलेलं नाही.
पण ऐका की तुम्ही म्हणताय असं, पण त्यांचा प्रचार आणि चालू व्हायचा आहे, तुमचे आमदार तुम्हाला सांगणार आहेत की तुम्ही सुनेत्राताईंना मतदान करा.
आम्हाला आमदाराची गरज नाही.
असं कसं?
नाही नाही, सर्व जनतेने ठरवले सुप्रिया ताईला साहेबाला बघून मतदान करायचं. आणि पाण्याचा प्रश्न पहिल्यापासून ह्यांनी पवार साहेबांनी सोडवला नाही. आणि ह्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री कोणच माहीत नाही ह्या बोरी गावात सुद्धा. हे राष्ट्रवादी कार्य, त्यांना माझा एक प्रश्न आहे, त्यांना विचार सांगावा केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत?
काय कोण आहे कृषी
धनंजय मुंडे आहेत. धनंजय मुंडे
केंद्रीय कृषी मंत्री.
बोल नका कोणी.
बरं चला असू द्या का, आपण ऐका ऐका, आपण ऐका ऐका, आपण फक्त चर्चा करतोय.
एक मिनिट ऐका, हे मामाच्या जवळचे मला एक प्रश्न, असू द्या की, त्याबद्दल मी दुमत नाही, पण त्यांनी काय सांगितलं की महाराष्ट्राचे आहेत का केंद्रीय, बरं का, सर्वसामान्य जनतेला माझी विनंती आहे, केंद्रीय मंत्री की बाबा आता सध्या चालू घडीला
ऐका, प्रत्येकाला अधिकार असतो. ऐका, बघून सांगा, चुकू नाही.
एकच मिनिट, नरेंद्र सिंग तोमर आहेत, बरोबर आहे का? तर ह्या गावात कटचं पाणी पवार साहेबांनी आणलं. आमच्या बोरीतले येतात राष्ट्रवादीचे जे काय कार्यकर्ते आहेत, आजी माझी पदाधिकारी आहेत, ती पूर्ण तिकडे आहे ते असा नका, पण त्यांना जी कामं कोणी केलेले आहेत, फक्त म्हणले म्हणजे पवार साहेबांनीच केलेले आहेत. कटचं पाणी कोणी आणलं? मामाने आणलं का? का राष्ट्रवादीच्या बोरीतल्या पुढाऱ्यांनी आणलं? दिल्लीला गेले, दिल्लीला गेल्यानंतर त्यांनी कुणाच्या मार्फत गेले? पवार साहेबांनी त्यांना 15-20 मिनिटं ही दिले, त्यांना टायमिंग दिला. ही कोणाचा उपकार आहेत बोरीतल्या पुढाऱ्यांना?
केवळ पवार साहेबाचं आहेत आणि सुप्रियाताईच आहेत. त्याच्यामुळं बोरीत बऱ्यापैकी मतदान सुप्रियाताईला होईल.
तालुक्याची काय परिस्थिती आहे?
तालुक्यात बरेच लीड मिळणार आहे.
आपण बघा ना तुम्ही, एका बाजूला सर्वसामान्य जनता आहे, एका बाजूला सगळे नेते मंडळी आहेत. नेते मंडळी जर सर्वसामान्य लोक ऐकतील की का नाही ऐकणार? कसं आहे तुमच्या इथं?
आता कसं आहे, तालुक्याचा आमदार असू द्या, त्याच्याबद्दल दुमत, गावातली पुढारी असू द्या, सर्वसामान्य जनतेने ठरवलेलं आहे सुप्रियाताईला बघायचं आणि मतदान करायचं.
बर.
अशी परिस्थिती आहे प्रत्येक गावात आहे.
बर बर, चला, मोठी प्रतिक्रिया. हा, बोला बोला.
आणि दुसरी गोष्ट एक आहे, राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांना विचारा, ती जरी म्हणत असलेली की आम्ही वहिनीला मतदान देऊ, पण पहिलं पवार साहेब होते का दादा होते का वहिनी होते का? ह्या राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांना फुल उत्पादन संघाव आहेत, द्राक्ष बागायतदार संघाव आहेत, कारखान्याचे संचालक आहेत, आजी माजी, मी काय कोणाची नावं घेणार नाही, पण त्यांनी कोणाची कामं केली? पवार साहेबांना मिळणार ना तुम्हाला, का भरणे मामांनी एक दिलं तुम्हाला?
नाही, त्यांनी त्यांचं मत मांडले. आपण हे सगळ्या प्रतिक्रिया प्रतिक्रिया घेतोय, लक्षात घ्या, प्रतिक्रिया घेतोय.
हो, बरोबर आहे, त्याबद्दल नाही. या गावात
चांगली प्रतिक्रिया दिली तुम्ही, पण तुम्ही बोलताय का?
प्रथम तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. एक मला विनंती करायची, तुम्ही जी चॅनल आहेत ना त्यांना एक तुम्हाला हात जोडून विनंती, फक्त अगोदर रिप्लायच द्या. काल तुम्ही येणार होते, आम्हाला कळालं होतं. आता मी सध्या हो का कामा, एक मिनिट आहे का, खास मला दोघा तिघाच फोन आलं, पडऱ्यांचं नाही बरं का, हो का, ही खुरप पाण्याची बाटली घेऊन आली खास तुम्हाला मुलाखत द्यायला, खास तुमच्यासाठी चॅनलसाठी.
नाही नाही, ऐका की आम्ही काय करतोय, ऐका. हा हा, आहे, नाही नाही, हाय हाय हाय, चांगलं आहे. पण एक लक्षात घ्या, आम्ही सुद्धा आहे ना सर्वसामान्य लोकांच्याच प्रतिक्रिया घेतोय.
ठीक आहे, घ्या ना, काय अडचण नाही.
तुमच्या गावातल्या एकाही पुढारीची आम्ही प्रतिक्रिया घेणार नाही. ह्याचं कारण असं आहे, लोकांच्या मनात काय चालू आहे ना हे समोर आणून दाखवायचं आम्ही काम करतोय आणि अगदी प्रामाणिकपणे जेवढं शक्य आहे तेवढं चांगल्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय. चला पुढं. गावाकडचा कट्टा कसा असतो बघा, हे मस्त मध्ये चिंचेचं झाड आहे, कट्टा बिट्टा आहे, सगळं एक नंबर. आणि या ज्या कट्ट्यावर चर्चा असतात ना, या कट्ट्यावरच्या चर्चाच एखादा आमदार घडवू शकतो, एखादा खासदार घडवू शकतो. त्यामुळं ह्या असं जे गावाकडचे कट्टे आहेत ना खूप महत्वाचे आहेत. बरोबर आहे का बाबा?
बरोबर.
काय आता काय चालू आहे राजकीय परिस्थिती बघता, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, काय करायचं?
एका घरातले दोघ आहेत आणि काय <laughs> अहो, कोणाला जर निवडून दिलं तर एकाला द्यावं, त्याच्याच घरातले येते, दुसरे कोणाला येते?
एका घरातले ते, पण आता काहीतरी करावं लागेल की साहेब तरी मागे जावं लागेल दादाच्या तरी. बर, अहो ही खरं आहे की तुम्ही म्हणताय एका घरातलं, पण ते आता भाजपाला त्यांनी दादांनी समर्थन केलंय, साहेबांचं चिन्ह बदललंय, लय घडामोडी झाले हो परत.
हा, अहो, त्यांनी काय केलं आपलं एकाच घरात यासाठी ते नाटक केले, बाकी काय केले? <laughs>
<laughs> बर बर बर, चला बाबा काय म्हणता, साहेब का दादा?
आता साहेबाला धरा दोघांना कोणाला धरा.
बर, काय केलं साहेबांनी तुमच्या?
तर सगळ्या शेतकऱ्याचं चांगलं केलं आणि काय पाहिजे?
<laughs> काय चांगलं केलं?
काय असेल पाण्या पायाचं शेतीबाडीला मदत केली थोडी थोडी.
हम्म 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 आता चिन्ह नाही त्यांच्याकडे ते.
नसा ना का
हा,
काय असेल ते हे.
आता दादाने विकास केला की हो.
हो, मग ते चुलते पत नाही त्यांना ते.
<laughs> आता दादाने विकास केला म्हटलं दादाला नाही द्यायचं काय?
ते आता एकाच घरातले ती.
बर.
काय फरक पडणार आहे?
बर, फायनली एक सांगा, दादा कसा आहे?
दादा नाही, आम्ही एवढी चौकशी केली, आम्ही काय बाट फिरत नाही लय. अशा लोकांचं तोंड नाही ऐकतो. दादा असं करत्या, दादा असं करत्या. हे आमचं हे आहे.
बर, असू दे, चला. बाबा गेले का उठून तिथून? प्रतिक्रिया काही एक कमी झाली आपली. indapur तालुक्यातील मी बोरी या गावात आहे. एक चांगल्या सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा मी सध्या प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी या ठिकाणी अजितदादा सोडून शरद पवार साहेबांकडे कल जास्त आहे, कारण त्यांनी त्यांच्या कृषीमंत्री काळामध्ये काय त्यांनी वेगवेगळ्या योजना असतील किंवा इतर पाण्याच्या योजना असतील ह्या केल्याचं ग्रामस्थांकडून समजतंय. अशाच प्रतिक्रिया आपण दुसऱ्या गावात वेगवेगळ्या लोकांच्या बरोबर चर्चा करून त्यांच्या काय मनात आहे ते काढण्याचा आपण सध्या प्रयत्न करू. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, indapur.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.